राम राम मित्रमंडळी, सर्वांना एकदा स्वागत करतो आपल्या नव्या व्हिडिओमध्ये आणि काजे बंधू फार्म्समध्ये पण सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. तर आज आपण करणार आहे मिरचीवरची चौथी फवारणी आणि फवारणीचं नियोजन जे आहे ते आपण शेड्यूलनुसार चालत आहे. जे सॉईल चार्जरचं आपलं शेड्यूल आहे त्यानुसार आपण चालत आहे. सध्याच्या परिस्थितीत तुम्ही मिरचीची कंडिशन बघून घ्या, त्याला फुटे वगैरे मस्त आलेले आहे आणि चांगली याची ग्रीनरी पण आहे आणि याच्यावर कोणत्याच प्रकारचा रोग नाही आहे. पण जे शेड्यूलनुसार आपल्याला चालायचं आहे ते तर आपण चालणारच आहे मित्रांनो, कारण की नंतर असं होऊ नये की आपण त्या शेड्यूलमध्ये ढील सोडली आणि मग काही विपरीत घडलं. तर त्यामुळे आपण सर्वप्रथम या शेड्यूलनुसारच चालणार आहे. रोग असो नसो आपण त्याच्यावरच चालणार आहे. आणि एक आपल्याकडून मोठी म्हणजे खूप मोठी चूक झाली, तर ती म्हणजे अशी की आपण काही दिवसाआधी याला 23 तारखेला आपण ड्रिंचिंग केली होती 15-15-15ची आणि त्यामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात तर नाही म्हणू शकत, पण 10 ते 20% आपल्याला नुकसान झालेलं आहे. कारण की त्याचं प्रमाण होतं एकरी 7 किलो आणि आपण दिला आहे 25 किलो. त्यामुळे ते रोप एकदम भाजलं गेलेलं आहे, जळलेलं आहे. मला नाही वाटत ते रोप आता रिकवर होणार. मी तुम्ही बघू शकता याची कंडिशन खूप, याचे पानं बघा असे एकदम हात लावल्याबरोबर तुटत आहे आणि काही काही तर पूर्ण जळूनच गेले. तर ही चूक तुम्ही करू नका. जे नियोजन सांगितलं आहे त्या नियोजनाने चाला. आपल्या मनानं जर हुशारपणा केला तर हे असं काम होतं. हे आता माझ्या लक्षात आलेलं आहे. हे बघा, हे रोप पूर्ण जळलेलं आहे. हे बघा, हे बघा. तर अशी चूक बिलकुल करू नका मित्रांनो, कारण की आपण जे हे मिरची पीक आहे याला आधीच खूप पैसा लागतो, खूप सेन्सिटिव्ह पीक आहे. तर म्हणून जितकं होत असेल तितकं याला कमी डोस द्या आणि जो शेड्यूलनुसार तो डोस दिला आहे तेवढाच द्या, म्हणजे जेणेकरून नुकसान होणार नाही आपलं. तर तुम्हाला एक अजून मी दाखवतो ती जागा, त्याच्यावर तर पूर्ण एक तासच्या तासात पूर्ण खतम झालेलं आहे. तर नुकसान खूप मोठं झालेलं आहे. आणि व्हिडिओ जो आहे तो शॉर्टपर्यंत बघा, कारण की मला तुम्हाला फवारा पण दाखवायचा आहे, कोणता आपण फवारा मारणार आहे. तर हे बघा, हे बघा, हे पूर्ण तास जळलेलं आहे. मला नाही वाटत ते रिकवर होणार म्हणून आणि कोणत्या आणि रिकवर होऊ शकते. कारण की काय झालं होतं, आपले 30 तारखेला लागवण झालेली होती, पण आपल्याला काहीतरी 5-6 ट्रे 10 ट्रे कमी पडले होते 5 बेडसाठी. तर आपण 10 ट्रे नंतर लावले 3 तारखेला. तर ते एवढं सक्षम रोप झालं नव्हतं की त्याच्यावर एवढा मोठा डोसचा प्रमाण बसू शकेल. तर हे तास तर आपलं जळलं आहे अर्ध्यापर्यंत. मला वाटतं हे 100 एक झाड असेल, 100 एक झाड तर जळले आहे. तर जाऊ द्या, चूक होत असते, माझ्यामुळे चूक झाली, पण माझ्यामुळे जर कोणाला शिकायला भेटलं तर चांगलं झालं असेल एक गोष्ट हे. तर बघू आता काय होतं. तर तुम्हाला आता मी सर्वप्रथम फवारा दाखवून देतो. तर आपण या टेक्नॉलॉजीमध्ये आता नीम ऑइल न वापरता आपण बायो 303 एक फवारा येतो मार्केटमध्ये, कुठेही तुम्हाला सहजपणे उपलब्ध होऊन जाणार. तर तो फवारा मारत आहे आणि त्याचे रिझल्ट पण खूप छान आहे. ते ग्रीनरी मेंटेन ठेवते शेवटपर्यंत आणि तुडतुडा, मावा, पांढरी माशी हे सर्व कंट्रोल करते. फक्त याच्यात माइट्स कंट्रोल नाही होत. बायो 303मध्ये माइट्स कंट्रोल होत नाही. माइट्स कंट्रोल करण्यासाठी आपल्याला फेकसस वगैरे मारावं लागेल, कारण की मकडी माइट्स म्हणजे काती नसते, ते पण आपल्या पिकामध्ये खूप मोठ्या प्रमाणात नुकसान करते. तर तुम्हाला मी पहिले फवारा दाखवून देतो आणि नंतर समजवतो. तर हे बघा, आपला आजचा फवारा आहे बायो 303 आहे. याच्यामध्ये आपण 5 पंपे करणार आहे.
100 ml आहे, 100 mlचं पॅक आहे, 350 रुपयाला मिळतं. हे बघा, 100 ml. याच्यात आपण 5 पंपे करणार आहे. आणि नंतर आहे आपला क्रॉप चार्जर. क्रॉप चार्जर आपण वापरणार आहे 100 ml. आणि हे सॉईल चार्जर म्हणून तुम्ही याच्यावर हे करू नका, सॉईल चार्जरचा फक्त डबकी आहे, याच्यामध्ये फ्रूट चार्जर आहे. तर फ्रूट चार्जरचा डोस टाकणार आपण 200 ml. आणि फंगी क्लीनर पण घेणार आहे, कारण की सध्याच्या परिस्थितीत खूप दड पडत आहे, म्हणून आपण फंगी क्लीनर पण घेणार आहे. फंगी क्लीनरचा डोस आपण 20 ग्राम घेणार आहे प्रतिपंपाला. आणि असा संपूर्ण आपला फवार आहे. आणि याच्यासोबत वॉटर चार्जर घेणार आहे. तर वॉटर चार्जरचं जे बॉटल जे आहे ते खूप छोटी आहे आणि जे त्याची झाकण वगैरे आहे तर ते खूप नाजूक आहे, तर म्हणून मी याच्यात वॉटर चार्जर टाकलेला आहे, त्याचा पण डोस आपण टाकणार आहे. तर असा संपूर्ण आपला व्हिडिओ आहे. तर जे चुका झालेल्या आहेत किंवा जे मी माहिती सांगतो ते आपल्या शेतामधलं प्रॅक्टिकल नॉलेज असते. तर मला असं वाटते की कोणाचीही अशी गलती झाली नाही पाहिजे. आणि कोणी कोणी कसं असते, खूप मेहनतीने ते सगळं करते आणि ही जर चूक झाली तर खूप मोठा पस्तावा होऊ शकतो. त्यामुळे होत असेल शक्यतो कमीत कमी डोस द्या, नित्यनियमाने डोस द्या, तरच ते जमेल, नाही तर ते जमणार नाही. हे बघा, इथे झाडं बघा कशा जळले. हे बघा, आता हे झाड जे होतं हे चांगलं धष्टपुष्ट होतं, त्यांनी हे तोलून घेतलं, पण आता हे झाड थोडंसं नाजूक होतं, त्यांनी हाय खाल्ली.
तर हे चूक तुम्ही करू नका. आता असेच आपले प्रॅक्टिकल नॉलेजचे व्हिडिओ पाहण्यासाठी किंवा सर्वत्र याचे जे शेड्यूल आहे यानुसार आपले व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि हे व्हिडिओ सर्वात शेतकऱ्यांना गेला पाहिजे, कारण की कोणाचं नुकसान नाही व्हायला नको. कारण की सध्याच्या परिस्थितीत तुम्हाला माहीत आहे शेतकऱ्याची बाजू किती नाजूक आहे, कोणीच शेतकऱ्याचा नाही आहे. कमीत कमी खर्चामध्ये आपल्याला जास्तीत जास्त उत्पन्न काढायचं आहे, तर आपण त्याच्यासाठी एक व्हिडिओ बनवत असतो, सर्वत्र माहिती देत असतो. जसं आपलं ऑर्गॅनिक शेतीकडे आपण वळणार आहे, तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. बोला जय गजानन. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.